ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेडचे अध्यक्ष तथा आयपीएलमधील मुंबई इंडियन्सचे मालक प्रसिद्ध उद्योगपती आकाश अंबानी यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब यांच्यामध्ये सामना होणार असल्यामुळे मुंबईच्या विजयासाठी आकाश अंबानी यांनी साईबाबांच्या चरणी प्रार्थना केली आहे. मुंबईच्या सामन्यापूर्वी अंबानी कुटुंबीय शिर्डीमध्ये दाखल झालं. I P एलचा हंगाम सुरू झाल्यापासून मुंबई इंडियन्सच्या मालकीन नीता अंबानी, आकाश अंबानी तसेच संघामधील स्टार फलंदाज सूर्यकुमार यादव यांचा शिर्डीमध्ये दौरा वाढलेला दिसतोय. विशेष म्हणजे जेव्हा जेव्हा मुंबई इंडियन्सचा सामना असतो तेव्हा अंबानी कुटुंबीय शिर्डी इथे येऊन साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत असतं आणि आपल्या टीमच्या विजयासाठी प्रार्थना केली जाते. I P L सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स सामना सुरू असताना नीता अंबानी यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या धुपारती आणि शेजारतीस उपस्थित राहून मुंबईच्या विजयासाठी प्रार्थना केली होती. त्यानंतर जेव्हा मुंबई इंडियन्स विजयी झालंय तेव्हा मंदिर परिसराच्या बाहेर हसत हसत पडताना चाहत्यांनी नीता अंबानी यांचं अभिनंदन केलं होतं. पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.